उदाहरण पहिलं सांगतो, म्हणजे अनर्थक विचार, म्हणजे जो विचार केल्यानंतर आपल्या जीवनामध्ये काय होतं तुकाराम महाराजी, दुःख पाडून घेतात ते दुःख पडतं महाराज. एक जणाचं घर गवळीवाड्या शेजारी होतं. गवळीवाडा करतो ना, जिथं म्हशी वगैरे गाई असतात ते घर, त्याच्या घराशेजारी एक जणाचं घर होतं. तिथं बाहेर एक जण तो वाट्यावर बसलेला असायचा. शेजारीच ते गवळीवाडा असल्यामुळे रोज सकाळी संध्याकाळी मशीनला जाता येता काय करायचा तो बघायचा महाराज, रोज बघायचा, रोज बसलेला असायचा वाटेवर सकाळ संध्याकाळ, बिनकामीच होता तो, बसलेला असायचा, रोज बघायचा जाता येता. एक दिवस त्याच्या डोक्यामध्ये विचार आला, त्यांनी एक म्हैस बघितली आणि तो म्हणला ह्या म्हशीच्या शिंगात माझं डोकं घुसन का नाही घुसन. हा काय आला त्याच्या डोक्यामध्ये विचार आला महाराज. काही गरज आहे का ह्या विचाराची? नाही गरज, पण तरी सुद्धा त्याच्या डोक्यामध्ये काय आला विचार आला. रोज विचार करायचा, रोज सकाळी त्या मशीनला जाताना बघायचं निवृत्ती महाराज, रोज त्याच्या डोक्यात विचार यायचा सकाळी डोकं घुसन का नाही घुसन, त्यांनी जी म्हैस बघितली तिच्या. परत संध्याकाळी त्याला म्हशी आली, परत अजून विचार करायचा घुसन का नाही घुसन, रोज विचार. 1 2 3 4 6 महिने त्यांनी रोज विचार केला महाराज. 6 महिने, 6 महिन्यानंतर त्याचा मेवणा आला. मेवणा म्हणजे कोण? बायकोचा भाऊ आला. आल्यानंतर मग तो म्हणला दाजी, अहो दाजी काय करता? म्हणला काही नाही रे, हा विचार करतोय. म्हणला कसला विचार करतात? काय नाही म्हणला, ती म्हैस आहे म्हणला, ते म्हशीच्या शिंगात माझं डोकं घुसन का नाही घुसन याचा काय करतोय म्हणला, मी विचार करतोय. ते मेवना मेवनाच असतोय महाराज. मेवना म्हणला अहो दाजी नुसतं विचार करून काय होणार आहे म्हणला, प्रत्यक्ष करून बघा काय होते काय नाही, तसं कळलं ना, असं काय करणार आहे म्हणला नुसता विचार करून रोज. चालतंय म्हणले. आता दाजीनं ठरवलं म्हणले उद्या चला आपल्याला बघायचंच म्हणले म्हशीच्या शिंगात डोकं घुसतं का नाही म्हणले. चालतंय. दुसऱ्या दिवशी नेमकं त्यांनी ठरवलं तर म्हशीच्या शिंगात डोकंच घालून बघायचं कृष्ण महाराज काय होतं काय नाही. ठरलं त्यांनी. ठरल्यानंतर नेमकं काय झालं बरं का, त्या दिवशी ती म्हैस मालकाने अशी हाणली होती, अशी हाणली होती, मरोस्त हाणली होती. तसं म्हशी हाणायच्याच लायकीच्या असतात, म्हणजे इतकी हाणली होती, इतकी हाणली होती, लयच हाणली होती महाराज म्हैस. आणि ती अशी रागात अशी तुऱ्यातच होती महाराज, अशी डुलत डुलतच आली, अशी रागात फुसकरी हाणीतच आली ती म्हैस. हाणलेली होती मालकाने, फुस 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 करीत आली बाहेर, झुलत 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 आली बाहेर. याने ठरलेलं म्हणला महाराज 1 2 3 म्हणला, आणि जी म्हशीच्या शिंगात डोकं घातलं महाराज, आणि जी म्हैस उधळली का नाही महाराज, महाराज फदाडक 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 करीत तिनं काय केलं, तो आपटीत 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 पार सगळे कपडे फाटले महाराज. आपटीत आपटीत गावाच्या बाहेर नेला, गावाच्या बाहेर नेऊन उकांड्यावर फेकला महाराज. फेकल्यानंतर मग ही सगळी जी शहाणी मंडळी, जी आमची निवृत्ती महाराज, कृष्ण महाराज, हे सगळे गोळा झाले आणि त्याला उचललं आणि दवाखान्यात नेलं महाराज. म्हणजे तसं नाही, ते उचलून त्यांना दया आली म्हणून ते उचलून दवाखान्यात घेऊन गेले महाराज. दवाखान्यात घेऊन गेले, दवाखान्यात त्याला ऍडमिट केलं. ऍडमिट केल्यानंतर मागून मग सगळी गावकरी मंडळी काय झाली, गेले महाराज त्याला भेटायला. मागं गेले, गावातून गेले सगळे ग्रामस्थ मंडळी गेले आणि त्याला म्हणले यार मूर्ख आहेस का रे, म्हणले म्हशीच्या शिंगात डोकं घालायच्या आधी विचार कसा केला नाही? तुम्ही म्हणला विचार 6 महिने विचार केला तवा डोकं घातलंय म्हणला. आता असा विचार केल्यानंतर काय होणार आहे महाराज? विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल.
हे कशासाठी सांगतोय महाराज? अनर्थक विचार, जो विचार केल्यानंतर आपल्या जीवनामध्ये काय होतं, दुःख पदरामध्ये पडतं महाराज. तुम्ही पौराणिक कथा, श्रीमद भागवत कथा आहे ना, ज्ञानेश्वरी पारायण, श्रीमद भागवतामध्ये प्रारंभिक सुरुवातीच्या महात्म्यामध्येच आलेली कथा आहे महाराज. धुंदू आत्मदेव नावाचे ब्राह्मण होते. मी सांगतोय कशासाठी की अनर्थक विचार केल्यानंतर स्वतःच्या जीवनामध्ये काय होतं महाराज, दुःख पडतं. आत्मदेव नावाचे ब्राह्मण होते, त्यांची धुंदुरी नावाची पत्नी होती. धुंदुकारी नावाचा त्यांना काय झाला, मुलगा झाला. मला सांगायचे काय की ज्यावेळेस पुत्र प्राप्ती होत नव्हती, जंगलात गेले, ते फळ दिलं, फळ दिलं, त्यांनी सांगितलं की पत्नीला खाऊ घाल, ते पत्नीला दिलं. पण त्या धुंदुली नावाची जी पत्नी होती त्यांची, तिने ते खाल्लं नाही महाराज. का नाही खाल्लं? तिनं काय विचार केला, जर हे मी फळ खाल्लं, फळ खाल्ल्यानंतर ज्यावेळेस मला दिवस जातील, मी गरोदर राहील, आणि गरोदर राहिल्यानंतर ज्यावेळेस घराला आग लागेल त्यावेळेस घरातले सगळे मेंबर पळून जातील आणि मी एकटी काय होईल, घरात राहील, मला पळता यायचं नाही. कधी तिनं विचार केला असा? सगळं व्हायच्या आधीच महाराज. आणि परत दुसरी गोष्ट, ती म्हणली पूर्वीच्या काळात ननंद यायच्या बाळणपण करायला, ती म्हणली माझी ननंद आधीच लय चुटी म्हणली, ती आल्या सगळं घरदार धुवून नेईन म्हणली, नकोच म्हणली. तिनं ते फळ खाल्लं नाही. त्याचा परिणाम काय झाला महाराज, धुंदुकारी नावाचा राक्षस जन्माला आला आणि त्याच्या पोटून काय झालं, तिला मरण पत्करावं लागलं महाराज. हे जे दुःख तिच्या जीवनामध्ये पडलं, हे कशामुळे पडलं महाराज? अनर्थक विचार केल्यामुळे. विठ्ठल विठ्ठल. क्वचित माणसं या जगामध्ये आहेत की ती काय करतात महाराज, सार्थक विचार करतात. मग सार्थक विचार कोणता आहे? क्षणोक्षणाचे करावा विचार, तरावया पार भव सिंधू. एका एका क्षणाला महाराज आपण काय करायला पाहिजे, विचार करायला पाहिजे. खूप मोठी गोष्ट आहे महाराज, एका एका क्षणाला करायला पाहिजे. बघा तुम्ही 84 लाख जीव आहेत महाराज, जीवांचे प्रकार आहेत, योनी आहेत. त्या योनीमध्ये फक्त मनुष्य जन्माच असा आहे की ज्याला काय बुद्धी आणि विचार करण्याची काय क्षमता आहे महाराज. म्हणून जगद्गुरु तुकोबाराय आपल्याला उपदेश करतात.
आणि काय ज्ञान नाही कोठे, आणि काय ज्ञान नाही कोठे,
आणि काय ज्ञान नाही कोठे, आणि काय ज्ञान नाही कोठे.
याच देही घडे देवाचे भजन, याच देही घडे देवाचे भजन,
याच देही घडे देवाचे भजन, याच देही घडे देवाचे भजन.
आणि कहे ज्ञान नाही कोठे, आणि कहे ज्ञान नाही कोठे, आणि कहे ज्ञान नाही कोठे, याच देही घडे देवाचे भजन, याच देही घडे देवाचे.
आणि कहे ज्ञान नाही कोठे, आणि कहे ज्ञान नाही कोठे, आणि कहे ज्ञान नाही कोठे,
देवाचे भजन, देवाचे भजन.
आणि हे ज्ञान नाही कोठे. या देहामध्ये काय महाराज शक्य? भगवंताचं नामस्मरण भजन कुठं या देहामध्ये शक्य महाराज. आणि हे ज्ञान नाही कुठे. दुसऱ्या योनीमध्ये ते सगळे भोग आहेत महाराज, त्यांच्यामध्ये काय फक्त भोग भोगायचं काम ती बाकीची योनी करतात. पण विचार प्रधानता जी आहे ती फक्त मनुष्य योनीमध्ये. म्हणून जगद्गुरु तुकोबाराय विनंती करतात, क्षणोक्षणाची करावा विचार तरावया पार भव सिंधू. भव नाम संसार आणि सिंधू नाम सागर. याच्यातून तरुण जाण्यासाठी काय करायला पाहिजे महाराज? आपण एका एका क्षणाला विचार करायला पाहिजे. पण सगळ्यात दुर्भाग्याची गोष्ट आहे की आपल्याला कोणाला येत नाही माहिती की भव सिंधूत आपण आहोत म्हणून महाराज. बघा तुम्ही, भव नाम संसार सागर म्हणजे काय? संसरती इति संसार महाराज, जो चालत राहतं. याच्यात कुणा वाचून कोणाचं बंद पडत नाही. कुणी राहिलं काय आणि गेलं काय. बघा ना तुम्ही किती मोठमोठे गेले तरी सुद्धा राहिलं का बंद नाही महाराज, चालत राहणार आहे. आणि किती संसाराचं जे आहे थोडं दुःख आहे का महाराज? त्या दुःखाचा काय हा भव सिंधू, सिंधू म्हणजे सागर, दुःखाचा काय सागर आहे महाराज. थोडं दुःख आहे का महाराज संसारामध्ये?
अनेक दुःखे सांगो किती,
अनेक दुःखे सांगो
हे सकळ संसाराचे स्थिती,
सकळ संसाराचे
हे नसाहे पाषाण फुटती,
नसाहे पाषाण फुटती.
हे भय कापचिती भरलासे, आणि दुःखे सांगो मी किती, दुःखे सांगो मी किती.
आणि भय ताप चित्ते भरला भय ताप चित्ते भरला.
प्रमाणे म्हणल्यात लय गोड वाटायला लागले, पण ते वेळ लयच लांब जायची. कृष्ण महाराजांनी टायमिंग सांगितलं त्याच्यामुळे थोडंसं जरा, बाकी काय नाही, पण लय आनंद वाटायला लागले महाराज. काय गेलं तर गेलं पुढं थोडं. होय कृष्ण महाराज, कुणी नाही तर आपण तरी थांबू, मग काय बाकीचे जातील उठून, आपण आपलं चलून घेऊ. अनेक दुःखे सांगू किती, किती दुःख आहे महाराज संसारामध्ये. बघा ना, हे कशामुळे सांगितलंय? तरावया पार भवसिंधू. इतकं दुःख असताना ह्या दुःखाच्या संसार सागरातून तरुण जाण्यासाठी एक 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 क्षणाला विचार करायला पाहिजे महाराज. किती दुःख आहे, अनेक दुःखे सांगू किती, किती नाना प्रकारचे दुःख आहेत महाराज. बघा तुम्ही, जो देखे सो दुखिया बाबा सुखिया कोई नहीं रे, जो देखे सो दुखिया बाबा. कुणापाशी बी जा महाराज, सगळे कणल्या कुतलेले आहेत. बघा तुम्ही, फक्त लांबून वाटतंय महाराज, आपल्याला वाटतंय तिकडे प्रमोद शेठ बरे आहेत, त्यांना वाटते माऊली शेठचं बरे, माऊली शेठचं वाटते राजू शेठचं बरे, त्यांना वाटते तिकडे ते राम महाराजाचं बरे, पण ते सगळे कणल्या कुतलेले आहेत महाराज. जवळ जा तुम्ही बघा, सगळे कणल्या कुतलेले आहेत, बाहेरून फक्त लांब वाटतं. ह्याच्यासाठी वैकुंठवासी दादा उदाहरण सांगायचे महाराज. बघा तुम्ही कसं लांबून फक्त बरं वाटतंय, जवळ गेलं की कळतंय सगळे कणल्या कुतलेले तेच महाराज. फक्त लांबून आपल्याला बरं वाटतं की काय महाराज त्यांना काय सुख आहे, पण सुख कोणालाच नाही महाराज, सगळे दुःखीत महाराज. शेजारी शेजारी दोघांचे घरं होते.
त्यांचं उदाहरण आहे महाराज, वैकुंठवासी वडिलांचा. दोघांचे घरं होते, एक जण ते शेजारी होतात, त्याची बायको रोज त्याला भांडायची, रोज म्हणजे रोज भांडायची, उठता बसता सकाळ संध्याकाळ दुपार सारखं भांडायची, रात्रंदिवस भांडण असायचे महाराज, रात्रंदिवस. तो म्हणायचा काय माझ्या जन्मामध्ये मी पाप केला असेल म्हणला, तू माझ्या पदरात पडलीस म्हणला. अरे ते शेजारी बघ म्हणला किती हसून खेळून राहतेत म्हणला, सारखं त्यांचा हसण्याचा आणि खेळण्याचा आवाज येतो, काय पाप केलंय म्हणला तुम्हाला, सारखं माया मागायच म्हणला, सारखं भांडतीस म्हणला, काहीतरी कोण्या जन्माचं पाप माया तू काढायला लागलीस म्हणला, बघ ना ते शेजारी किती हसून खेळून राहते, सारखं त्यांच्या घरातून हसण्याचा आणि खेळण्याचा आवाज येतोय महाराज, किती मोठमोठ्याने हसत येत, बरं यायचा बी आवाज ये मग तसं बायकोला म्हणला. मग एका दिवशी त्याच्या मनामध्ये निवृत्ती महाराज काल म्हणजे थोडा विचार आला, तो म्हणला काय ह्यांना विचार होतो की बाबा काय सारखं सारखं आपण ही माझी बायको रात्रंदिवस भांडती म्हणला. आता विनोदात विनोद आठवला म्हणून अजून एक सांगतो, तेच सांगायचे तसं. एक जण असंच मित्राला म्हणला, एक टेन्शनमध्ये दिसला, त्याच्या मित्राला म्हणला काय झालं रे? काय नाही म्हणला, बायको म्हणला लईच भांडती लईच भांडती म्हणला, आणि भांडलं का म्हणला माहेरीत निघून जाते म्हणला. तो म्हणला अरे बरं आहे बाबा तू नशीब आहे. तो म्हणला मूर्खाच कर तू, तुला काय सांगतो म्हणला, मही बायको भांडतीन भांडून माहेराला निघून जाते. तो म्हणला हो हो नशीबवानाच आहेस म्हणले, कसं काय म्हणले, मही माहेर काढ इकडे घेऊन येते म्हणले, तू नशीब आहे म्हणले, तू इथं निघून जाते म्हणले. मग तसं तो म्हणला अरे काय म्हणला हे नेमकं तू विचाराव तरी, त्याच्या लक्षात आलं म्हणला विचाराव. मग त्यांनी विचारलं म्हणला होय, शेजारीला विचारलं काय म्हणलं नेमकं काय तुमचं म्हणलं इतकं दोघांमध्ये इतकं प्रेम कसं काय म्हणला, सारखं तुमचं बाहेर म्हणला हसण्याचाच आवाज येतो, इतकं प्रेम म्हणला काय आम्हाला सांगा म्हणला थोडंसं जरा, आमचं माझी बायकोलाच भांडती म्हणला. ते म्हणला हो तुम्हाला कोणी सांगितलं म्हणले आमचं लय प्रेम आहे ना, आम्ही लय हसून खेळून राहतात म्हणलं. मग ते हसण्याचा आवाज येतो, हसण्याचा आवाज म्हणला त्याचं काय म्हणला, आमचं भांडण झालं की बायको तिकडून भांडे फेकून आणते म्हणला, लागलं का ती हसते, हुकलं का मी हसतोय म्हणला. म्हणजे असंच आहे सगळं. म्हणजे हे कशासाठी सांगतो तुम्हाला, जवळ गेलं का सगळे कांद्या कुतलेले आहेत, कुणीच खुश दुःख महाराज. हे कारण काय आहे, त्याचं नावच आहे दुःखालय. हे सगळं काय आहे संसारात दुःखमुळे महाराज. त्याच्यामुळं असा असणारा दुःखरूप जो संसार आहे, ह्या संसारातून तरुण जाण्यासाठी माणसाने काय करायला पाहिजे महाराज, एक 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 क्षणाला विचार करायला पाहिजे. कारण की काय महाराज, जी गोष्ट ज्याच्यासाठी भेटली त्याच्यासाठी त्याचा उपयोग झाला तर ठीक आहे, नाही तर काय अर्थ आहे का? मला एक गोष्ट सांगा, मी इथं आलोय कशाला? कीर्तनासाठी. मी जर कीर्तन सोडून जर तुमच्या गावातल्या माणसाच्या टिंगल टवलक्या सुरू केल्या तर जमल का? मी ज्या गोष्टीसाठी आलोय, आपण इथं ज्याच्यासाठी आलो ती गोष्ट करणं काय महाराज महत्वाचं आहे. जी गोष्ट ज्याच्यासाठी भेटली त्याच्यासाठी त्याचा उपयोग व्हायला पाहिजे. तरुण जाण्यासाठी जर भेटले ना तर त्याच्यासाठी त्याचा उपयोग व्हायला पाहिजे. याच्यासाठी सुद्धा ते दृष्टांत सांगायचे महाराज. विठ्ठल विठ्ठल. जी गोष्ट ज्याच्यासाठी भेटली त्याच्यासाठी उपयोगच व्हायला पाहिजे महाराज. वरचं गाव कोणतं डोंगराच्या वरचं?
जैतखेडा.
दैट ना जैतखेडा. हां, जैतखेड्याहून, जुन्या काळातली गोष्ट, जैतखेड्याहून एक जण पायी पायी यायला लागला. त्याच्यापाशी मस्त मोबाईल, पैसा, हे सोनं नाणं सगळं होतं. मी सांगतो कशासाठी, जी गोष्ट ज्याच्यासाठी भेटली त्याच्यासाठी उपयोग व्हायलाच पाहिजे. यायला लागला तो जुन्या काळात. आल्यानंतर त्याला डोंगरामध्ये तिथं घाटामध्ये आडिलो दोघा चौघांनी पोरांनी मरुस्त हाणला, मरुस्त हाणला आणि त्याच्यापासलं पैसा, मोबाईल, सोनं, घड्याळ काय जे होतं सगळं हिसकून घेतलं महाराज, सगळं हिसकून घेतलं, सुजुस्त हाणला. हाणल्यानंतर त्याची बायको तो घरी आला आणि बायकोन बोलली bye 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 म्हणली. काय झालं? काय नाही म्हणला, घाटात दोन चार पोरं भेटले होते म्हणला, लय हाणलं, कसं काय म्हणली. त्याच्या बायकोच्या अचानक लक्षात आलं, ती म्हणली अहो तुमच्यापाशी पिस्तूल होतं की म्हणले, बंदूक होती ना. ती म्हणला हां हां बरं झालं लपवून ठेवली नाही तर ती सुद्धा हाणली असती म्हणला त्यांनी. रिव्हॉल्वर बरं झालं म्हणलं लपवून ठेवली नाही, ती सुद्धा हाणली असती चोरांनी. म्हणजे कशासाठी मग ही नरदेहरूपी बंदूक पिस्तूल कशासाठी भेटली आपल्याला? उद्धार करून जाण्यासाठी भेटली, तरुण जाण्यासाठी भेटली. त्याच्यासाठी जर त्याचा उपयोग होत नसेल तर हे काय महाराज खूप मोठी दुर्भाग्याची गोष्ट. विठ्ठल विठ्ठल. कारण की हा जो नरदेह आपल्याला भेटलेला आहे याचा गुणधर्म कसा आहे अभंगाच्या दुसऱ्या चरणात सांगतात.
नाशिवंत देह जाणार सकळ, नाशिवंत देह जाणार सकळ, नाशिवंत देह जाणार सकळ, नाशिवंत देह जाणार सकळ,
नाशिवंत देह जाणार सकळ, नाशिवंत देह जाणार सकळ, नाशिवंत देह जाणार सकळ, नाशिवंत देह जाणार सकळ,
नाशिवंत देह जाणार सकळ, नाशिवंत देह जाणार सकळ, नाशिवंत
देह जाणार सकळ, नाशिवंत देह जाणार सकळ.
आयुष्य खातो काळ सावधान, आयुष्य खातो काळ सावधान, नाशिवंत देह जाणार सकळ, नाशिवंत देह जाणार सकळ, नाशिवंत देह जाणार सकळ, नाशिवंत देह सकळ,
नाशिवंत देह जाणार सकळ, नाशिवंत देह जाणार सकळ, नाशिवंत देह जाणार सकळ, नाशिवंत देह जाणार सकळ.
नाशिवंत देह जाणार.